Hello guys, welcome back to my mini vlog. तर चला, दिवसभर घरात बसून आलेला कंटाळा, तर आम्ही बोललो कुठेतरी जाऊया. तर आम्ही गेलो मंदिरात विठ्ठलवाडीमध्ये. तर चला, आम्ही गाडीवर बसलो आणि भावाचा सांगला चल जाऊ आपण. तर चला जाऊया आता आपण विठ्ठलवाडीमध्ये दर्शनाला. तिथे सप्ताह चालू आहे म्हणून मी चालत असाच पाय पडायला, तिथून एअरपोर्ट पण जायचं आहे. चला मंदिराजवळ आलो आम्ही. तर चला जाऊया आता आतमध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण दर्शन घ्या. चला मंदिरामध्ये आपली एंट्री झालेली आहे. तर चला आतमध्ये जाऊया. तर चला आपलं दर्शन वगैरे झालं, आता आपण जाऊया. इथेच बाजूला मंदिर आहे, तिथे पण जाऊया, तिथे पण दर्शन घेऊ आणि जाऊ. एअरपोर्टवर जायचं आपल्याला. तर चला इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे मस्त, इथे दर्शन घेऊया आणि आपण जाऊया तिकडे दुसऱ्याकडे फिरायला थोडासा टाइमपास म्हणून. तर चला आम्ही आलो आता एअरपोर्टच्या इकडं, काम चालू आहे तिकडं. तर चला इकडे मस्त फिरूया थोडासा, व्ह्यू एक नंबर आहे, भारी व्ह्यू आहे. थोडासा फोटो वगैरे काढू आणि मग जाऊ घरी. तर चला आता आम्ही चाललो, खूप पुढे जाणार आहोत, थोडासा जाऊ पुढे तिकडे व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी. तर चला जाऊया, असाच टाइमपास करत चाललो आम्ही दोघाच, कंटाळा आलता म्हणून. तर चला जाऊया आता. कसला भारी व्ह्यू आहे बघू शकता आणि काम बघा जोरदार चालू आहे एअरपोर्टचा. तर आता खूपच पुढं आलो ना, कालोख झाला, तर याला बोललो कुठेतरी आपण थांबूया, कारण की मला एक व्हिडिओ काढायची होती. तर आता व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो आणि आता व्हिडिओ काढताना आता घरी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.